Audio Jungle. Audio Jungle.
Raju Padwal आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच सुंदरा देवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी साळुंके यांचा वाढदिवस फळे वाटून साजरा करण्यात आला. यावेळी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
ओके. हा, ओके. या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी निवासी मतिमंद विद्यालय दोंडाईचा या ठिकाणी आम्ही मुलांना फळवाटप करत आहोत. कारण सरकार साहेबाच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. कारण सरकार साहेबाचं या शहरामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये फार मोठं काम या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. त्यांचे चिरंजीव जयकुमार रावळ हे सुद्धा या ठिकाणी मंत्री आहे आणि त्यांच्या माध्यमामधून आपल्याला कायम सहकार्याची भावना या ठिकाणी आपल्याला मिळते आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव लौकिक आहे. म्हणून आपल्या एक छोट्याखानी आपण या ठिकाणी आमच्या मतिमंद विद्यालयाच्या वतीने, आपल्या संस्थेच्या वतीने त्यांच्या त्यांना यापुढं आरोग्य प्राप्त व्हावं, काहीतरी आपलं आयुष्य त्यांच्या आयुष्याशी हे व्हावं, त्यांना चांगलं हे व्हावं म्हणून आपण या ठिकाणी कार्यक्रम.